वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा गणरायाचं विसर्जन केलंय. याचवेळी Mumbai मध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात आजोबाचं दर्शन झालेलं आहे. तर एकनाथ शिंदे यांनी नातवाला चक्क खांद्यावर घेतलं होतं. तर दुसरीकडे शिंदेंनी नातवासोबत ढोल वाजवण्याचा सुद्धा आनंद लुटलाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.